तिलक रोड चे विषय जर मी रोखी निर्वणुकीचे विषय बरेचसे लोकांचे मुद्दे होते तिथे काही दुर्लक्ष प्रशासनाचे होत मागचे वर्षात पासून होत आहे अशा त्यांचे काही विषय होता त्या विषय अनुषंगाने विस्तृत चर्चा आज आणि गणेश मंडळांसोबत या भागाचे मंडळांसोबत बैठक झाली आणि यावर्षी तिलक रोडचे मिरवणूक अत्यंत चांगले रीत्याने आणि लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यावर योग्य प्रशासनाकडून नियोजन करण्यात येईल अशा प्रकारची चर्चा झाली आणि अतिशय चांगले वातावरण ते बॅठक बरोबर आहे विसर्जन मिरवणुकीचे दिवशी ज्यावेळी ड्राय डे असते त्यावेळी जर कोणी अशा हिंमत करत असतील तर अशा प्रकारचे कारवाई होईल की त्यांना लक्षात राहील सूचना आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना देऊ शकतो या विषयावर या विषयावर फक्त आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसार माध्यमांना देण्यात आलेली आहे मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शक रित्याने नियमानुसार कायदेशीर रित्याने होईल यामध्ये कोणाही कोणीही पोलीस पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे पुढचे काळात कोणताही प्रकारची कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल ही युग टेक्नॉलॉजीची आहे पारदर्शकता हे आहे लोक कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल कि खर तर पुलीस स्टेशन चे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंग बंदी घालता येत नाही नियम ही आहे कोटाची याबद्दल केसलो पण आहे म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे <स्ट्रावधागागागागागागागागागागागागागागागागागागागागा�> नारी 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 तो तुम्ही एकनाथ एकच गोष्ट उत्तर देणे गरजेचे नाही मी क्लिअर सांगितले रिपीट एकदा परत करतो कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही झालेली नाही काही अगर कोणीही तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही वोट फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील त्याबद्दल आले एक आपण मी सांगितले साहेब आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती गुप्त माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे याबद्दल मनात